गीतेच्या या सहा उपदेशामुळे बदलून जाईल तुमचं संपूर्ण आयुष्य काय सांगतात भगवान श्रीकृष्ण भगवत गीता माणसाला जीवनाची योग्य दिशा दाखवते भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या रांगणात योग्य निर्णय घेण्यासाठी गीतेची शिकवण तर दिलीच पण व्यक्तिश त्यांचे विश्वरूपही दाखवले द्वापर युगात भगवान श्रीकृष्णाने दिलेली शिकवण आजही मानवाला सुख शांती आणि मुक्ती मिळवण्यासाठी मार्गदर्शक म्हणून काम करते अशा परिस्थितीत आपण गीतेच्या काही शिकवणीबद्दल जाणून घेऊया ज्यांचे पालन केल्यास त्यांचे जीवन बदलून जाईल काय सांगतात भगवान श्रीकृष्ण नंबर एक भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जीवनात जे काही घडले आहे जे काही घडत आहे आणि जे काही घडेल ते सर्व चांगले होईल अशा स्थितीत व्यक्तीने कोणत्याही गोष्टीबद्दल दुःखी किंवा काळजी करू नये ज्याला हे नीट कळते त्याचेच आयुष्य शांत आणि सफल झाले नंबर दोन भगवान श्रीकृष्णांच्या मते कोणतीही व्यक्ती जन्मत महान नसते परंतु त्यांची कृती त्याला महान बनवते अशा परिस्थितीत माणसाने योग्य मार्गाचा अवलंब करून चांगले काम केले पाहिजे वाईट कृत्यामध्ये अडकलेली व्यक्ती त्याच्यापासून कधीच सावरता येत नाही त्यामुळे त्यांचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होते नंबर तीन श्री भगवद्गीतेमध्ये असे लिहिले आहे की जो माणूस यशात अहंकारी नसतो आणि अपयशात निराश आणि दुःखी होत नाही तो जीवनात नक्कीच यशस्वी होतो कारण या दोन्ही परिस्थितीत मेंदू काम करणे थांबवतो त्यामुळे तो दिवसेंदिवस चालला आहे नंबर चा, भगवान प्रचारणात सांगतात की तुमची एखादी वस्तू हिचकावण्यासाठी संपूर्ण जगाची शक्ती एकत्र आली तरी ती तुमच्यापासून हिरावून घेता येणार नाही ज्याला हे चांगले समजते त्याला कशाशीही वाईट वाटत नाही ज्या व्यक्तीने तुमची साथ सोडली समजून घ्या की तो तुमचा कधीच नव्हता नंबर पाच श्रीभगव गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे की माणसाला त्याच्या वेळेपेक्षा आणि नशिबापेक्षा जास्त कधीच मिळत नाही अशा परिस्थितीत लोकांनी काहीही विचार न करता आपले काम करत राहिले पाहिजे जेव्हा जे व्हायचं आहे ते होईल भविष्यातील बाबीची काळजी करू नये नंबर सहा गीतेच्या शिकवणीनुसार व्यक्तीने कधीही टीकेला घाबरू नये आज तुमच्यावर टीका किंवा निंदा करणाऱ्या व्यक्तीचे मत तुमच्या यशानंतर बदलते टीकाकारांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका मित्रांनो दररोज विविध सकारात्मक आपण भेटत असतो तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावं तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना मित्रांनो आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारासह तोपर्यंत धन्यवाद